विदर्भात काँग्रेसला एक मोठा धक्का बसलाय. काँग्रेसचे आमदार raju parave यांनी आमदारकीचा राजीनामा दिलेला असून त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. raju parave यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्याची माहिती दिली आहे. raju parave यांनी रविवारी एकनाथ शिंदेंची वर्षा या शासकीय निवासस्थानी भेट घेतली आणि शिवसेनेच्या तिकिटावर रामटेक लोकसभा लढवणार असल्याचा दावाही त्यांनी केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत काम करण्याची इच्छा असल्याचं त्यांनी बोलून दाखवलंय.
महाराष्ट्राचे सगळ्यांचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आमचे नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीसजी, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, बावनकुळेजी, या सगळ्यांच्या नेतृत्वात आता मी या महाराष्ट्रात काम करणार आहे. ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. शेवटी कुणाच्या नेतृत्वात काम करायचं, आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे, जो या देशाचा विकास करू शकतो. मी रामटेकचा गड यावेळेस नक्कीच सर करणार, कारण मागच्या कित्येक वर्षापासून तिथे रामटेकमध्ये शिवसेनेचा हा गड राहिलेला आहे, शिवसेना आणि महायुतीचा हा गड राहिला आहे. याही वेळेस आपण तो गड रामटेकचा सर करू.